नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शाबूचे मिनी पराठे बनवून दाखवते. तर आपण तयार करू. त्यासाठी मी शाबू 3 वाट्या घेतले आहे पातेल्यात. आता आपण धुवून घेऊया. तर पाणी ओतले, मी धुवून घेते. तर 2 वेळा पाणी ओतून मी स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण भिजण्याइतपत पाणी घालूया. थोडंसं वरती ठेवायचं म्हणजे चांगला भिजतो शाबू. आता झाकण ठेवलं आहे, संध्याकाळी भिजू घातलं आहे. आता मी दुसऱ्या दिवशी करायला घेतले. तर मी बटाटे आणि रताळे कुकरमध्ये घातलेत आणि पाणी ओतून झाकण लावून गॅसवरती ठेवलेत. आता 3-4 शिट्ट्या आपण गॅस बंद करूया. नंतर थंड झाल्यानंतर आपण झाकण काढूया. तर ते रताळे आणि बटाटे काढून घेते. तर आपल्याला यातले बटाटे लागणार आहेत. आता बटाट्याचे आपण साल काढून घेऊया. तर मी यातले 4 बटाटे वापरणार आहे. तर 4 बटाट्याची मी साल काढून घेते. तर मस्त असे आपले 4 बटाट्याची साल काढून घेऊया. तर 4 बटाट्याची साल काढून झाले. आता आपण खिसणीने खिसून घेऊया. त्याच्यामुळे पूर्ण चांगलं खिसलं जाते, कुठं मोठी अशी राहत नाही. तर 4 बटाटे खिसून घेतलेत. आता आपण संध्याकाळी भिजू घातलेले शाबू बघूया भिजलाय का. तर मस्त असा भिजलाय. आता आपण सुट्टा टाकून एका पाटीमध्ये ओतून घेऊया. त्यातल्या ते काढून दुसरीकडे ठेवलं आहे. जेवढा लागणार आहे तेवढाच घेतला आहे मी, थोडासाच घेतला आहे. हिरवी मिरची लागणार आहे, तूप लागणार आहे, शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, बटाट्याचा किस आणि भिजवलेला शाबू. आता आपण तयारी करूया. तर पहिला शाबूमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया, हिरवी मिरचीची पेस्ट चवीपुरती टाकूया. जर हिरवी मिरचीची पेस्ट नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता. ते चांगलं मिक्स करून घेऊया. तर चांगलं मिक्स करून हे मळून घ्यायचं. थोडंसं हाताला तूप लावून परत मळून घेतले मी. एक जीव चांगला करून घ्यायचा, जीव करून घेतले. आता हाताला थोडंसं पाणी लावून याचे छोटे छोटे गोल गोल गोळे करून घेऊया. तसे सगळे मी गोळे करून घेते. तर सगळे गोळे करून घेऊया. तर सगळे गोळे आपण करून घेतले नाही का, मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर गॅस चालू करून त्यावर मी तवा ठेवला आहे. आता एक पोळपाटावर घ्यायचं, हाताला थोडंसं पाणी लावून असं गोल असं छोटंसं थापून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या आकारचे पाहिजे तेवढ्या आकारचे तुम्ही थापू शकता. तर मी छोटे थापून घेतलेत. नंतर चाकूने खाल्लं एक करून साईडला काढून ठेवलेत. पण दुसरं पण असंच करून घेतले. तर सगळे मी असे मिनी पराठे थापून घेते. तुम्हाला जेवढे करायचे तेवढे करून ठेवू शकता. तर 5 करून घेतलेत मी. गॅस चालू करून त्यावर तवा ठेवले. तवा गरम झाला त्यात तूप टाकले. तर हे 5 आपण मिनी पराठे तव्यात सोडूया. तर 5 मिनी पराठे तव्यात सोडलेत. परत वरनं थोडंसं तूप सोडूया. परत थोड्या वेळाने पलटूया. परत थोड्या वेळानं चांगलं भाजले की परत पलटून घ्यायचं. दोन्हीकडनं चांगलं असे पलटून खरपूस असे भाजून घ्यायचे. तर मस्त असे आपले शाबूचे मिनी पराठे भाजून झालेत. तुम्ही असं पण खाऊ शकता शेंगदाण्याच्या चटणीवर किंवा याच्यावर दही चटणी बनवायची. दह्यामध्ये लाल तिखट, साखर आणि मीठ टाकायचं आणि थोडंसं घुसून थोडंसं पाणी टाकून घुसून घ्यायचं. याच्यावर खायला घ्यायचं. तर मस्त असं शाबूचे पराठे दही चटणीवर खायला एकदम टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. उपवासासाठी असे इन्स्टंट असे तुम्ही पराठे बनवून पहा. पोटभर असा पदार्थ आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे करून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.